नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मस्त गवारीचा ठेचा म्हणा, गवारीची चटणी म्हणा करणार आहोत. तर ही गवार मी थोडीशी घेतलेली आहे, एक वाटीभर, आणि ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता ही आपल्याला लोखंडी तव्यावर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ही मस्त आपण भाजून घेऊया. याला जरा डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायची आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा जरा निघून जाईल. ती छान आता आपण अशी भाजून घेणार आहोत गवार. मस्त होतो याचा ठेचा, तुम्ही नक्की करून बघा. छान आपण ही भाजून घेऊया मस्त अशी. हे बघ, आपण अशी सुकी तेल न घालता आपण छान डाग पडेपर्यंत गवार भाजलेली आहे मस्तपैकी. याला आता तुम्ही बघू शकता, याला जरा जरा डाग पडलेले आहे आणि आपण सुकीच भाजलेली आहे ती गवार. आता ही आपण खलबत्त्यात काढून घ्यायची आहे, ती पण आपल्याला कुटून घ्यायची आहे छान अशी ठेचून. हे आपल्याला छान ठेचून घ्यायची. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मग तुम्हाला मिक्सरमधून ओबडधोबड वाटावी लागेल. आता आपण थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत, मुठभर शेंगदाणे घालायचे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मिरची, लसूण आणि कढीपत्ता मी घेतलेला आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. थोडेसे आपण धने घेतोय, थोडेसे धने घेतलेले आहेत अर्धा चमचा. आणि हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचे सुकच. आपल्या मिरच्या छान भाजल्या पाहिजेत. आता आपण गॅस बंद करूया, कारण लोखंडी कढई असल्यामुळे ती खूप गरम राहते. थोडं जिरं घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सफेद तीळ पण घालू शकता. आता ही जी गवार आपण खलबत्त्यात काढून घेतली ती आपल्याला कुटून घ्यायची आहे छान असं, कारण आपल्याला त्याची पेस्ट नाही करायची, ओबडधोबड वाटायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून एकत्र छान अशी कुटून घ्यायची आहे खलबत्त्यात, म्हणजे त्याची पेस्ट होणार नाही. मी हे सगळं कुटून घेते आता खलबत्त्यामध्ये. हे बघा, आता तेल तापत ठेवले आपण, छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे सगळं ओबडधोबड. असं खूप बारीक पेस्ट पण नाही करायची, ओबडधोबडच आपल्याला कुटून घ्यायचंय. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवर बंद चालू बंद चालू करून तुम्ही छान असा कूट करू शकता गवारीचा. तर आता आपण ठेचा म्हटलेला आहे, चटणी म्हटलेली आहे, तर छान आता आपण याच्यामध्ये जिरं घालूया थोडंसं. त्याच्यानंतर आपण थोडासा हिंग घालायचा आहे. आपण हिंग घातलेला आहे, बाकी सगळं आपलं कढीपत्ता वगैरे त्याच्यात आहे. आता आपण हा ठेचा याच्यात घालून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा पण घालू शकता याच्यामध्ये.
हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आता मस्त. त्याच्यात आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, छान असं वाफेवर जरा होऊन द्यायचं आहे. म्हणून थोडंसं तेल जरा जास्त घालायचं याच्यामध्ये. तर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही कांदा पण याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते चवीनुसार. तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर तुम्ही जाडं मीठ घालून वाटलं तरी चालेल, कुठलं असं म्हणजे ठेचलं तरी चालेल. किती सुंदर दिसतोय बघा. याच्यात मी अख्खा एक लसूणची गड्डी वापरली होती, मस्त सोलून अशी. कढीपत्ता घातलेला आहे, शेंगदाणे घातलेले आहे, जिरं आहे, धने आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं पण घालू शकता, सफेद तीळ घालू शकता, कांदा तुम्ही पाहिजे तर फोडणीमध्ये घालू शकता. हा मस्त आपला ठेचा तयार झालेला आहे. आता हा 2 मिनिटं आपण जरा झाकून ठेवूया, याला जरा वाफ येऊन देऊया आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण झाकण खोलून बघूया. 1 मिनिट झालेला आहे आणि आता आपण झाकण काढून बघूया. वाव, बघा किती छान वाटतं आपला गवारीचा ठेचा. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपला ठेचा तयार आहे. आपण याला पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. हे बघा किती छान झालाय बघा. असा जरा वेगळ्या पद्धतीत जर आपण ठेचा करून, नेहमी आपण मिरचीचा वगैरे करतो ना, तर जरा गवारीचा पण ठेचा तुम्ही करून बघा कसा वाटतोय. आधी थोडाच करा, आवडला तर परत नंतर जास्त करा, पण तो खूप छान होतो. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं लिंबू पिळायचं याच्यामध्ये आपल्याला. आपला ठेचा तयार झालेला आहे आणि आता आपण लिंबू पिळूया याच्यामध्ये. याच्यामध्ये बी आहे ती काढून टाकायचं आपल्याला. आपण बी काढून टाकूया. आणि आता गॅस बंद करूया. आपला ठेचा तयार आहे खाण्यासाठी. मस्त भाकरी करा आणि खा. चपाती भाकरी काय असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता. तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया ठेचा. हा डिशमध्ये काढण्यापूर्वी एक सांगायचं राहिलं की याच्यामध्ये आपण ना थोडासा मॅगी मसाला घालूया. असला तर घाला, नसला तर नका घालू, पण छान लागतो मॅगी मसाला घालून. थोडासा मॅगी मसाला घालूया ठेच्यामध्ये.
नसेल तर नका घालू, असेल तर घाला. आता आपण हा छान हलवून घेतलाय. आता डिशमध्ये काढून घेऊ. छान लिंबू पिळलाय, मॅगी मसाला घातलेला आहे आणि छान आपला ठेचा तयार झालेला आहे गवारीचा. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी डिशमध्ये काढून आणलेला आहे. मस्तपैकी आपला गवारीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आपण नेहमी मिरचीचा खातो, तर आज आपण गवारीचा ठेचा केलेला आहे आणि तो खूप सुंदर झालेला आहे. मी खाऊन बघते कसा झालाय तो आणि तुम्हाला सांगते तो कसा झालाय तो. हा बघा, खूप छान झालेला आहे. तुम्ही करून बघा आणि छान मस्त वाफेवर होऊ दे त्याला, थोडं तेल घाला आणि थोडासा मी त्याच्यामध्ये मॅगी मसाला घातल्यामुळे त्याला चव आणखीन वेगळी आलेली आहे. लिंबू पिळा छानपैकी आणि मस्तपैकी त्या गवारीचा ठेचा कसा झालाय तुम्हाला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन बेल बटन दाबायला पण विसरू नका आणि हा गवारीचा ठेचा नक्की करून बघा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.